हाय फ्रेंड्स, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला असं काहीतरी भन्नाट रेसिपी दाखवणार आहे, जेणेकरून आपल्या ज्या चपात्या असतात ना त्या वायाला जाऊ शकत नाही. त्याच्यापासून काय बनवायचं म्हणून चला म्हणलं आपल्या फ्रेंडसाठी काहीतरी रेसिपी घेऊन जाऊया आपण.
मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला घालायचं आहे तेल. तेल पण आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर आपल्या चपात्या राहतात तर काय करायचं म्हणून खूप सगळ्यांना मोठा प्रश्न पडतो की काय करायचं. तर चपात्या काय ना मस्त हा चिवडा करायचा, सगळेजण खूप आवडीने खातात. आमच्या घरात तर खातात, पण माझ्या मुलाला तर फार आवडतो. तेल इथे मी गरम करून घेतलं आहे. तर थोडी मोहरी घालणार आहे. मोहरी पण आपल्याला छान तडतडून घ्यायची. मोहरी तडतडली ना की छान अशी दाताखाली वगैरे टसटस वगैरे लागत नाही. मग थोडेसे जिरे घालायचे आणि शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे घातले ना की खूपच मस्तच लागतो आणि खूप मुलं पण शेंगदाणे म्हटलं की आवडीने खातात. तर तेलावर छान शेंगदाणे मी खरपूस असे तळून घेतलेले आहे. मग कांदा घातला मी. कांदा पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे तेलावर. मग घालूया आपण टोमॅटो. मी इथे एक टोमॅटो कट करून घेतला आहे. तर टोमॅटो पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचं, म्हणजे असं जरा मऊ मऊ होईपर्यंत. मग मऊ झाल्यानंतर आपण घालूया थोडी हळद. हळद एक चमचा मिरची पावडर घालायची आपल्याला. हळद घातल्यानंतर घालूया आपण एक चमचा मिरची पावडर. मिरची पावडर पण छान आपल्याला कांद्यावर परतून घ्यायचं आहे सगळं. मग मिक्सरला मी बारीक करून घेतला आहे चिवडा, तर तो आपण ॲड करूया आणि सगळं असं छान मिक्स करून घेऊया. आणि खरंच तुम्ही एक करून बघा, सगळेजण घरातले आवडीने खातात. थोड्यासुद्धा चपात्या वायाला जाणार नाही हे मी सांगते. छोटी मुलंसुद्धा आवडीने खातात. माझा मुलगा तर फार आवडीने खातो चपातीचा चिवडा. उलट मला ताज्या चपात्यांचाही चिवडा करायला लावतो. मग मी घातला आहे चवीनुसार मीठ. मीठ आपल्याला थोडंसं बेतानेच घालायचं, कारण चपातीचं पीठ मळताना आपण मीठ घालतो. तर चवीनुसार साखर घालायची आणि अर्ध लिंबू पिळून घेतला आहे मी. तर हे पण आपण छान असं मिक्स करून घेऊया. मग वरतून अशी छान कोथिंबीर पेरायची त्याच्यावर आणि बघा किती छान रंग, त्याचा रंग पण किती छान आलेला आहे चिवड्याला आणि छान म्हणजे सगळे आवडीने खातात असं नाही का. तर बघा किती मस्त दिसतोय आपला चिवडा. तर आपला चिवडा तयार आहे. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेते.
आपला चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आणि आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही हां. बाय, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.